Good morning, everyone. So, Dr. Albert Ellis was very much inspired by the thoughts of Epictetus. So, we will see what are the thoughts of Epictetus. First is, men are disturbed by not by the things but by the views they take of them. Events are impersonal and indifferent. Events have no power to create the emotions. The way we look at things that create the emotions. Next is understand what you can control and what you cannot. बऱ्याचदा आपण प्रत्येक गोष्टी कंट्रोल करायचं, मॅनेज करायचा प्रयत्न करतो, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. सो ते एक्सेप्ट करून ज्या गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो, चेंज करू शकतो, ते आपण करायला जर म्हणजे ॲज अ थेरपिटिक व्ह्यू जर क्लायंटला ते जर शिकवलं थेरपिस्टने, so it will be helpful. आणि इव्हेंट्सचा जो थॉट आहे त्यानुसार जो क्लायंट आहे तो पास्ट इव्हेंटकडे कोणत्या दृष्टीने बघतोय हे जर आपल्याला कळू शकेल तर आपण पुढे त्याचं थेरपिटिकल अँगलने त्याचे थॉट्स आपण कसे आहेत, ते रॅशनल आहेत की इरॅशनल, तसं बघून आपण पुढे थेरपी देऊ शकतो. Then your will is always in your power. बऱ्याचदा आपण, जसं मी म्हटलं, आपण इव्हेंट्स किंवा सिच्युएशन कंट्रोल करायचं बघतो, पण आपण हे विसरतो की power is within us. We can't change the situation or the events, but we can change ourselves, the way we look at things. A nice quote I have read that if you change the way you look at things, the things we look at will change. Next is reason is supreme. आपल्या इमोशनल डिस्टर्बन्सचं किंवा कॉन्फ्लिक्ट असेल त्याचं जे मेन रिझन आहे ते आपले इरॅशनल किंवा scientific, non scientific, non logical thoughts आहेत. सो हे सगळे थॉट्स होते एपिक्टेटसचे, ज्याने अल्बर्ट एलिस हे खूप इन्स्पायर्ड झाले आणि त्याच्या बेसिसवर REBT form झालं. Then in the book they have given rational thinking have two principles. First is emotions of individuals are result of their thinking, imagination and perspectives. And second, these all can be changed. And unknowingly, Dr. Albert Ellis also used the rational thinking since his childhood itself.
And rational psychotherapy, it is based on rational thinking and it aims to decrease the emotional disturbances. So त्यांचं एक ठाम मत होतं की जसं आपण आपलं इमोशनल डिस्टर्बन्स क्रिएट करू शकतो, तसंच आपण ते इमोशनल डिस्टर्बन्स जे आहे त्याचं उच्चाटन पण करू शकतो. So how emotional disturbance are created? So एक सिच्युएशन आहे, जॉनच्या पायावर एका माणसाचा पाय पडतो. सो तिथे जॉन काय विचार करतो, तर काय बेजबाबदार माणूस आहे, माणुसकी किंवा शिष्टाचार नावाची काही गोष्ट आहे की नाही, निदान सॉरी तरी म्हणायचं, कोण समजतो कोण हा स्वतःला, असे त्याचे विचार होते. आणि त्यामुळे अर्थात इमोशन्स जे क्रिएट झाले ते म्हणजे राग. दुसरं, सेम सिच्युएशन जेम्सने एक्सपिरियन्स केली. त्याचे थॉट्स होते, एवढी माणसं होती इकडे, पण ह्याला माझ्याच पायावर पाय द्यायचा होता. नेहमी असंच होतं माझ्यासोबत, जेव्हा जेव्हा बूट पॉलिश करतो ना असंच होतं. असं म्हणून असे विचारांनी त्याच्या भावना काय निर्माण झाल्या, तर तो स्वतःवर कीव करायला लागला आणि जरा अपसेट झाला. नेक्स्ट होतं सेम सिच्युएशन फॉर जॅक. तर जॅकचा काय विचार होता की तरी बरं पायावर निभावलं, अशा प्रवाशांच्या गर्दीत तोल जायला कितीसा वेळ लागणार, चला जे झालं ते चांगलंच झालं, असं म्हणून त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि समाधान हे भावना त्याने एक्सपिरियन्स केली. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचे आपले पर्स्पेक्टिव्ह कसे आहेत त्या गोष्टीकडे, इव्हेंटकडे बघण्याचे, त्यावरून आपले इमोशन्स हे क्रिएट होत असतात. अविवेकी दृष्टिकोन काही सेल्फ बाबत आहेत, काही अदर्स आणि काही जगासंदर्भात. तर पहिलं सेल्फ किंवा स्वतःबद्दलचे, जसं की मी सर्व गोष्टी हे परफेक्टली परिपूर्णरित्याच केल्या पाहिजे आणि माझ्या भोवतालच्या सगळ्या लोकांकडून मला अप्रिशिएट केलंच गेलं पाहिजे, नाहीतर मी काहीच कामाचं नाही आहे, I am good for nothing. ह्यामुळे विमनस्कता किंवा चिंता, न्यूनत्व म्हणजेच इन्फिरियॉरिटी हे फिलिंग्स क्रिएट होतात. अविवेकी दृष्टिकोन इतरांबाबत, तो म्हणजे इतरांनी माझ्यासोबत नेहमी न्याय्यपणेच वागलं पाहिजे, सहृदयपणे चांगलंच वागलं पाहिजे, जे असे वागणार नाहीत ते नालायक, असं ॲक्च्युली आहे बुकमध्ये. सॉरी.
So it creates the emotion of anger किंवा शत्रुत्व. नेक्स्ट आहे जगासंदर्भातला दृष्टिकोन. तो असा की सभोवतालच्या परिस्थितीने माझा रस्ता अगदी सोपा केला पाहिजे, काहीच अडथळे नको, नाहीतर काही करण्यात पॉईंट नाही. ह्यामुळे आपण काही म्हणजे माणूस काहीच करू शकत नाही, निष्क्रियता किंवा विषण्णता हे इमोशन्स याने क्रिएट होतात. नेक्स्ट आहे एडबर्ग्सची एक सिच्युएशन आहे. सो त्याच्या आधी येस, एक पॉईंट असा होता की अल्बर्ट एलिस यांनी एक रिसर्च केला होता, एक शोधनिबंध होता आणि तो त्यांना प्रेझेंट करायचा होता. तिथे त्यांना माहीत होतं की हे विचार आपले बरेचसे वेगळे आहेत, ते एक्सेप्ट नाही होणार, क्रिटिसिझम होऊ शकतं. पण तिथे as a therapeutic angle rational थिंकिंगचा जर विचार केला, त्यांनी ती गोष्ट एक्सेप्ट केली की ओके, क्रिटिसिझम होऊ शकतं किंवा लगेच एक्सेप्ट होईल असं नाही, लोक बोलतील हे त्यांनी एक्सेप्ट केलं आणि जे काही आत्तापर्यंत केलं आहे ते आपल्याला नीट प्रेझेंट करायचं आहे त्यावर फोकस केला. आणि त्यांचा मेन गोल होता, त्यांचा तोच विचार डोक्यात होता की he who has a why to live for can bear with any how, आणि असं त्यांनी ते प्रेझेंट केलं. So coming back to Edberg situation, Edberg हा असा मुलगा होता की जो मीटिंग रूममध्ये जेव्हा ऑफिसमध्ये जायचा तेव्हा बोलायचे मुद्दे त्याच्याकडे भरपूर असायचे, पण तो बोलायचाच नाही, अगदी शांत बसायचा. तर ह्यासाठी तो आला होता तेव्हा तो अगदी लो कॉन्फिडन्स होता, अगदी अँशियस, काही हालचाली पण त्याच्या जाणवत होत्या, सतत केसांना हात लावणं, पाय टॅपिंग करणं. पण आत्ता एडबर्गला जेव्हा अल्बर्ट एलिस भेटले तेव्हा तो अगदी बदलला होता, त्याचा कॉन्फिडन्स त्याच्या चेहऱ्यावरून झळकत होता. सो हा चेंज कसं काय झाला, तर काय कन्व्हर्सेशन होतं ते आपण बघूया इन शॉर्ट. सो तिथे ॲक्टिव्हिटी इव्हेंट होता, मीटिंग रूम किंवा त्या मीटिंग रूममध्ये अपॉर्च्युनिटी टू स्पीक, आणि कन्सिक्वेन्सेस होते he feels very anxious and keep mum and could not speak a word. मग त्यांनी त्याला विचार करायला भाग पाडलं की तुझे विचार काय होते, काहीतरी तू मध्ये स्वतःशी बोलत असशील ज्यामुळे असं होतं. मग त्याने सांगितलं की मी असं म्हणायचो, whatever I have prepared I must present it in a perfect manner without any mistakes. If I fail to do so, I am good for nothing.
हे त्याची बिलीफ त्यांनी पहिले आयडेंटिफाय केले. आता पुढची स्टेप होती डिस्प्युटेशनची. आता ते कसं केलं आणि ते कशा स्टेप्सने केलं? सो पहिले त्यांनी त्याला विचारलं की ज्या माणसाला सगळं परफेक्टली बोलायचं आहे आणि तसं केलं नाही तर तो काहीच करू शकत नाही असं त्याला वाटतंय, संधी आल्यावर तो धडाधड बोलेल का? सो he replied, नाही, तो गप्प बसेल, कारण परफेक्टली नीट नाही बोललो तर मी अगदीच काहीच करू शकत नाही असं ठरेल, त्यामुळे अगदीच हात दाखवून अवलक्षण कशाला ना, म्हणून तो गप्प बसेल. सो इथे जो इरॅशनल बिलीफ होता त्याचा तो थोडासा डिटेक्ट झाला. Then त्यांनी त्याला विचारलं की तू कधी कोणत्या व्यक्तीने कधी परफेक्टली काम केलेलं पाहिलं आहेस का, अगदी perfectly without any mistakes? So he replied no. मग त्यांनी विचारलं, आणि जरी एखाद्या माणसाने परफेक्टली काम केलेलं असेल तर तो नेहमीच तसं करू शकेल अशी खात्री आहे का, असं म्हणता येईल का? सो त्याने रिप्लाय दिला, नाही, असं कसं म्हणता येईल, असं नाही आहे पॉसिबल. मग त्यांनी विचारलं का नाही, का पॉसिबल नाही आहे? मग एडबर्ग म्हणाला की कोणत्याही माणसाचं काम बरं वाईट किंवा कमी जास्तही होऊ शकतं, ते काम जसंच्या तसं परफेक्टली नेहमीच कसं होईल? सो त्यालाच त्याचे बिलीफ हे कसे थोडेफार इरॅशनल आहे हे थोडंफार कळत होतं. आता असं डिबेट केला गेला त्याच्या थॉट्सवर. Then he asked, so tell me whether your thinking is rational? So he replied, नाही, कारण पाचही मुद्दे नीट बोललो, परफेक्टली प्रेझेंट करू शकलो तरच मी बोलेल, असा जर माझा अट्टहास असेल तर मी कधीच बोलू शकणार नाही. सो हे विचार माझे रॅशनल नाही आहेत. शिवाय मग त्यांनी त्याला कंप्लीट करायचा चान्स दिला. मग तो म्हणाला, शिवाय जरी पाचही पॉईंट्स मी परफेक्टली असं मांडू शकलो नाही तर मी अगदीच काहीच कामाचा नाही असं म्हणणे योग्य नाही आहे. तर त्यांनी परत अगेन एक क्वेश्चन केला की ते कसं काय? मग तो म्हणाला की मी कितीतरी गोष्टी आहेत ज्या चांगल्या करतो, पण फक्त मीटिंगमध्ये मी नीट बोलू शकलो नाही, म्हणजे मी फक्त त्या मीटिंग पुरतं, त्या बोलण्याबाबतीत मी थोडासा तरबेज नाही आहे असं मी म्हणू शकेन, पण मी संपूर्णपणेच काहीच कामाचा नाही आहे हे बोलणं इरॅशनल आहे असं त्याने सांगितलं. म्हणजे इथे तो डिस्क्रिमिनेट करू शकला की आपले थॉट्स हे इरॅशनल आहेत की रॅशनल आहेत.
Then Albert Ellis appreciated and asked, आता जर तुला तुझ्या विचारांमध्ये बदल करायचा आहे तर तू स्वतःशी काय बोलशील? सो तो म्हणाला की मी प्रिपरेशन चांगली केलेली आहे आणि जेव्हा पण मला संधी मिळेल मी माझे मुद्दे मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मग त्यांनी विचारलं, आणि जर समजा, आणि मग त्याला कंप्लीट करायचा चान्स दिला सेंटेन्स. सो तो म्हणाला, जर समजा मी अडखळलो, काही चुकलंच, काही विसरलो, तरी काही अगदी आभाळ असं कोसळणार नाही आहे, अगदी काही खूप वाईट होणार नाही आहे, किंवा मी अगदीच निरर्थक आहे, मी काहीच करू शकत नाही असंही नाही आहे, असं प्रूफही होणार नाही. So it's okay. So तो एक चांगला धडा शिकला, एक इफेक्टिव्ह फिलॉसॉफी ज्याला आपण म्हणतो, तो शिकला की it is okay to be imperfect. And then Albert Ellis asked to visualize the same situation where he provoked the anxiety in the meeting room. मग त्याने पूर्ण व्हिज्युअलाइज केलं आणि नंतर त्याला सेम सिच्युएशन अगेन इमॅजिन करायला लावली, पण तिथे जे बिलीफ आपण रॅशनल बिलीफ जे प्रॅक्टिस करणार आहोत ते तिथे ॲड करायला लावले. असं केल्यावर तेव्हा इमॅजिनेशन करताना त्याला ती एन्झायटी तेवढी जाणवली नाही, त्यापेक्षा तो चांगल्या रीतीने मांडू शकला आणि कॉन्फिडन्स त्याचा बिल्ड झाला. सो इथे रॅशनल इमोटिव्ह इमॅजिनरी ही टेक्निक अल्बर्ट एलिस यांनी यूज केली. So at the end I would conclude in this, जेव्हा माणूस स्वतःच्या दृष्टिकोनात मुळापासून बदल करतो तेव्हाच त्याच्यात आमूलाग्र बदल होतो. Yes, thank you.
तुला काय शिकायला मिळालं
भरपूर शिकायला मिळालं.
आणि कसं शिकली?
ॲक्च्युली मी एडबर्गशी बरेच रिलेट करू शकली. म्हणजे पूर्वी मी बोलायची बरेच, म्हणजे उत्तर लगेच द्यायची क्लासमध्ये मला माहीत असताना, पण I have realise की मला उत्तर माहीत असून मी बोलायची नाही क्लासमध्ये. सो मी बिलीफ्स माझे आयडेंटिफाय केलेत आणि थोडंसं डिबेट आणि डिस्प्युटेशन पण ट्राय केलं. सो मी प्रयत्न करते की आता ते <laughs> ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता प्रेझेंटेशनला येण्यापूर्वी पण सकाळी थोडंसं एक टेन्शन होतं की मला पूर्ण असं वेळ मिळेल का, आणि जर सर म्हणाले की आता इतक्याच मिनटात संपवायचं आहे, मग कसं काय सगळं प्रेझेंट करणार. अगेन त्या प्रेझेंटेशन रिसर्चच्या वेळेस जसं थॉट्स आले तसंच आले होते.
पण इथे मग आता जरा विचारांवर मी लक्ष द्यायला लागली आहे. सो मी विचार माझे आयडेंटिफाय केले आणि स्वतःला सांगितलं की जरी कमी वेळ मिळाला तरी जेवढं आहे तेवढं short but sweet me present करायचं ट्राय करेल. जरी नाही मिळाला वेळ तर तरी पूर्ण सगळंच एक्सप्लेन केलंच पाहिजे असंही काही नाही, असं मी विचार केला आणि हे अप्लाय केलं.